नमस्कार. घंटों का काम मिनटों में और मिनटों का काम सेकंदों में. वर्गांची बेरीज काढायची आहे. एक ते पाच पर्यंतच्या वर्गांची बेरीज विचारलेली आहे. अशा गणितामध्ये एकच काम करायचं, शेवटची संख्या घ्यायची पाच, त्याच्या लगतची संख्या घ्यायची आहे सहा आणि या दोघींची बेरीज घ्यायची आहे पाच आणि सहा अकरा आणि याला नेहमी भागायचं आहे सहानी. आणि काय होईल मग? सहा सहा कॅन्सल होतील, अकरा गुणेला पाच उरले, अकरा पाची पंचावन्न असं तुमचं उत्तर येईल. पुढच्या उदाहरणामध्ये एकचा वर्ग ते आठचा वर्ग यांची बेरीज काढायची आहे. या ठिकाणी तुम्ही शेवटची संख्या घेणार आठ आणि आठच्या लगतची संख्या नऊ. आठ आणि नऊ ची बेरीज इथं लिहिणार, किती येते? सतरा आणि भागेला नेहमी सहा. जे कॅल्क्युलेशन होईल ते बघूया. बेचोक आठ, बेत्रिक सहा, तीन एक तीन, तीन त्रिक नऊ. आता तुम्हाला चार त्रिक बारा आणि सतराचा गुणाकार करायचा आहे. ठीक आहे, उत्तर काय येईल बघा. बारी साती चौऱ्याऐंशी, अच्छे आले आठ, बारा एक बारा आठ वीस, दोनशे चार हे तुमचं उत्तर येत आहे. अशा पद्धतीने तुम्हाला वर्गांची बेरीज करायची आहे. पुढचं उदाहरण विद्यार्थ्यांसाठी आहे. कमेंटमध्ये याचं उत्तर नक्की टाकायचं आहे. धन्यवाद.